श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार. तसेच याच दिवशी somvatiamavsya, pithoriamavsya आणि बैलपोळा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता संपूर्ण श्रावण महिनाभर प्रत्येक महिला व पुरुषांनी सेवा या केलेल्याच आहेत. कोणी शिवलीलामृत पारायण केलं तर कोणी रोज शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय पठण केला. प्रत्येकाने प्रत्येकाच्या वेळेनुसार व आवडीनुसार या सेवा केलेल्याच आहे. पण या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारी सर्व दुःख, अडचणी, संकटे हे नक्कीच दूर होतील व भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद देखील आपल्यावरती कायम राहील. आता हा जो काही उपाय करायचा आहे तो अगदी तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने जर केला तर भगवान शिवशंकर नक्कीच प्रसन्न होतील. आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामधून एक वस्तू घरी घेऊन यायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये भगवान शिवशंकरांचं वास्तव्य हे कायम राहील. तसेच आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता देखील भासणार नाही. आपल्या मुलांवरती येणारी सर्व अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच या उपायाने दूर होतील. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये अनेक लाखो देवदेवता आहेत. प्रत्येक देवतेचं विशेष असं महत्त्व असून प्रत्येक देवतेला विविध पदार्थ आणि वस्तू तसेच अलंकार आणि शस्त्र प्रिय आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक देवतांना खास असं फुलही प्रिय असल्याचं पुराणांमध्ये आढळतं. प्रत्येक फुलाचं ज्योतिषशास्त्रामध्ये वेगवेगळं महत्त्व आहे. या फुलांपैकीच एक म्हणजे धोत्र्याचं फूल की जे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. धोत्र्याचं फूल महादेवाला अर्पण केल्याशिवाय महादेवाची पूजा पूर्ण होत नाही असे म्हणतात. या फुलाची खासियत म्हणजे हे धोत्र्याचं झाड कोणत्याही ठिकाणी अगदी सहजपणे उगतं. धोत्र्याचं फूल प्रसाद म्हणून हे फळ खाता येत नाही. विषारी असलं तरी या फळाचे अनेक फायदे आणि महत्त्व आहे. धोत्र्याच्या फळाप्रमाणे धोत्र्याचं फूलही खूप खास आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये या फुलाला खास महत्त्व आहे. धोत्र्याच्या फुलाचा रंग साधारणपणे पांढरा असतो. हा रंग महादेवाला अत्यंत प्रिय आहे. धोत्र्याच्या फुलांना कोणताही सुगंध नसतो. काही ठिकाणी ही फुलं हलक्या जांभळ्या किंवा पिवळ्या रंगाची देखील आढळतात. हे फूल तोडल्यानंतर लगेचच कोमजतं, त्यामुळे ते लगेचच देवाला अर्पण करावं लागतं. मग महादेवाला हे फूल एवढं का प्रिय आहे? तर ज्यावेळी समुद्र मंथन झालं त्यावेळी समुद्राच्या पोटातून हलाहल म्हणजेच विषाने भरलेला कलश बाहेर आला. त्यावेळी सर्व देव हे विष कोण प्राशन करणार हा विचार करू लागले. त्यावेळी महादेवाने हे विष ग्रहण केलं आणि आपल्या कंठात साचवलं. यामुळे धोत्रा हे फळ विषारी असल्याने त्याला विषाचं प्रतिकात्मक स्वरूप म्हणून भगवान महादेवाला अर्पण केलं जातं. तसंच धोत्र्याचं फुलही महादेवाला अर्पण केलं जातं. धोत्र्याचं फळ विषारी असल्याने ते महादेवाचा प्रसाद म्हणून ग्रहण करणं शक्य नसलं तरी महादेवाच्या चरणात वाहिलेलं धोत्र्याचं एक फूल तुम्ही तुमच्याजवळ नक्कीच ठेवू शकता. यामुळे महादेवाचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील.
आता हे धोत्र्याचं फूल जर तुम्ही भगवान शिवशंकरांना नियमानुसार अर्पण केलं तर तुम्हाला त्याचा नक्कीच लाभ हा बघायला मिळेल. तर आपण भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जाताना धोत्र्याचं फूल हे सोबत घेऊन जायचं आहे. तसेच एक तांब्या भरून जल देखील घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रथम नंदीच्या पायावरती आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आतमध्ये मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगावरती असलेलं निर्माल्य हे आपण काढायचं आहे. आता भगवान शिवशंकरांना अगोदर आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर काळे तीळ असेल तर या दिवशी आवर्जून पाण्यामध्ये काळे तीळ टाका आणि हे पाणी शिवशंकरांना अर्पण करा की ज्यामुळे आपल्या पितरांना देखील शांती मिळत असते, कारण की या दिवशी amavsya देखील आहे. आता हे शुद्ध जल अर्पण करून झाल्यानंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करावा. तसेच परत शुद्ध जलाने भगवान शिवशंकरांना अभिषेक हा करायचा आहे. त्यानंतर आता भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल, या वस्तू आपण अर्पण कराव्या. तसेच भगवान शिवशंकरांना चंदन भस्म लावायचं आहे. साज शृंगार देखील शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. आपण शिवलिंगावरती सफेद फुले ही अर्पण करायची आहे. आता आपल्याला उपाय करायचा आहे. त्यासाठी आपण धोत्र्याचं फूल जे घेतलं होतं ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आता उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती शिवशंकरांना सांगायची आहे.
अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, मग संतान प्राप्ती होत नसेल, नोकरी मिळत नसेल, जे काही आहे ते तुम्ही भगवान शिवशंकरांना मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे आणि ते फूल आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता आपल्याला भगवान शिवशंकरांच्या महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला तिथे जप करणे शक्य नसेल तर तुम्ही घरी येऊन जरी या मंत्राचा जप केला तरी पण भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आता हे फूल तिथे ठेवल्यानंतर थोड्या वेळ आपण मंत्र जप करावा आणि त्यानंतर आपल्याला थोड्या वेळाने हे फूल घरी घेऊन यायचं आहे. आता हे फूल आपण घरी आणत असताना आपण रस्त्यात कुठेही थांबायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय करत आहोत तो उपाय देखील सफल ठरत नाही. त्यामुळे आपल्याला डायरेक्ट घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपण हातपाय तोंड हे धुवायचे नाही, तर हे फूल आणल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. प्रथम देवापुढे एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता जेव्हा तुम्ही हे धोत्र्याचं फूल महादेवाच्या मंदिरामधून घेता तेव्हाच आपल्याला सांगायचं आहे की मी हे फूल कशासाठी घेऊन जात आहे. मग नोकरी मिळत नसेल किंवा घरामध्ये पैसा स्थिर राहत नसेल किंवा मुलांचे काही प्रश्न असतील त्याबद्दल मी हे फूल घेऊन जात आहे. जे काही आहे ते तुम्ही भोलेनाथांना सांगायचं आहे आणि त्याचनंतर हे फूल आपल्याला शिवलिंगावरून उचलायचं आहे.
आता धोत्र्याचं फूल तुम्ही तुमच्या एखाद्या पुस्तकात ठेवू शकता. हे फूल वाळलं तरी तुम्ही ते जवळ ठेवू शकता. विशेषतः तुमच्या घरातील मुले जर अभ्यास करत नसतील किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागत नसेल, त्यांना अभ्यासामध्ये पाहिजे तसे यश मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर आपण अशा वेळेस मुलांच्या पुस्तकामध्ये हे फूल नक्कीच ठेवू शकता. कोणत्या पण एका पुस्तकामध्ये आपण हे फूल ठेवायचं आहे. यामुळे ज्ञानवृद्धी होण्यास मदत होते. तसेच भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्या मुलांवरती सदैव राहतो. किंवा तुम्ही अगदी मुलांच्या कंपासमध्ये किंवा दुसऱ्या कोणत्याही वस्तूमध्ये हे फूल ठेवू शकता. आता धोत्र्याचं फूल तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. आता तिजोरीमध्ये जर हे फूल ठेवायचं असेल तर लाल कापड घ्यायचं. लाल कापडामध्ये आपण हे फूल ठेवायचं आहे आणि यानंतर हे जी काही पोटली आहे ती तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा जिथे पण पैसे ठेवता तिथे ठेवायचे आहे. यामुळे आपली आर्थिक स्थिती चांगली राहण्यास मदत होते. तसेच माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये स्थिर राहते. आपल्याला पैशांबाबत ज्या काही अडचणी, अडथळे, संकटे आहे ते देखील दूर होतात. तसेच झोपल्यावर जर तुम्हाला भीतीदायक स्वप्न येत असतील तर उशीखाली देखील तुम्ही धोत्र्याचं फूल ठेवून झोपू शकता. यामुळे देखील भीती दूर होते असे म्हणतात. विशेषतः घरातील लहान मुले जर झोपामध्ये डचकत असतील तर त्यांच्या उशीखाली देखील तुम्ही हे फूल ठेवू शकता किंवा अगदी तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये जरी हे धोत्र्याचं फूल ठेवलं तरी पण चालेल. यामुळे भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव असेल. आता हे धोत्र्याचं फूल जोपर्यंत तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या जवळच ठेवायचं आहे. तुम्हाला जुनं धोत्र्याचं फूल फेकायचं असल्यास ते कुठेही फेकू नये. एखाद्या पवित्र नदीच्या प्रवाहामध्ये त्याचं विसर्जन हे करावं. धोत्र्याचं फळ हे विषारी असलं तरी ते महादेवाला प्रिय आहे. या सृष्टीत ज्या सजीवाला समाजाने नाकारलं त्या प्रत्येकाला महादेवाने आपल्याजवळ स्थान दिलं आहे, म्हणून कदाचित त्यांना भोला भंडारी म्हणून संबोधलं जाऊ लागलं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.